नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो आणि सगळ्यांना, मी पूजा आणि तुमचं Kaypan या चॅनलवर स्वागत करते. तर मला आज माहिती नाही का माझ्या शाळेची आणि डब्याची आठवण झाली अचानक. कधी काही सुचतं ना माणसाला. तुमच्याही शाळेच्या आणि डब्याच्या आठवणी काही असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या शाळेच्या मैत्रिणी ह्या पाच सहा जणीच होत्या, म्हणजे सगळा वर्ग तर फ्रेंड्स होतेच, पण ज्या क्लोज होत्या जसं की हेमा, मोनिका, बायस, तिचं नाव निकिता होतं ॲक्च्युली, आणि निलिशा, अशा खूप साऱ्या फ्रेंड्स होत्या माझ्या. तर आम्ही ज्या पाच सहा जणी बसायचो जेवायला ग्रुपमधल्या, तर आम्हाला अशी एक कल्पना सुचली नववीला असताना की आपण काय करायचं, नेहमी तर आम्ही एकमेकींच्या डब्यातलं तर जेवायचो, पण आम्ही असं केलं की आपण त्याची रेलगाडी बनवूया. म्हणजे आम्ही काय करायचो, एक घास खाल्ला मी तो त्याने दुसऱ्याने पास करायचा, अशी ती कंटिन्यू फिरत राहायची रेलगाडी. असे दो एक आठवडाभरच चाललं, परत जायचं ते, पण आम्हाला ही कल्पना सुचली होती. आणि मला असं वाटतं शाळे आणि शाळेतला डबा हे खूप काही अतूट संबंध असतो. मला आठवतं मी आणि मोनिका हे दहावीला असताना फ्रंट बेंचवर बसायचो. मोनिका यादव, मोनिका जर तू हा व्हिडिओ बघत असशील तर नक्की कमेंट कर, मला आवडेल. आणि आणि हेमा मे बी लेफ्ट साईडला बसायची. तर मोनिकाने मी फ्रंट बेंचवर बसून आम्ही टिफिन खाल्लेला आहे. कारण की आम्हाला आठवतं जादा तास असायचे दहावीला असताना, तर थोडं लवकर यायचो, मग भूक पण लागायची लवकर. मग आम्ही काय करायचो, आणि आम्ही ज्या बेंचवर बसायचो तो एकदम फळ्याच्या समोरचा बेंच होता. चार रो असायच्या आमच्या ग्रुप शाळे क्लासमध्ये, आणि त्यातल्या ज्या मधल्या दोन रो आहेत तर त्या प्रॉपर फळ्याजवळ यायच्या. फळ्या म्हणजे ब्लॅकबोर्ड. तर त्या फळ्याजवळच्या तिथे बसायचो आम्ही फ्रंट बेंचवर. आणि तो बेंच थोडासा पुढे होता, त्यामुळे जर तो एकदम आमच्या क्लासचा दरवाजा असतो त्याच्यासमोर यायचा. तर आम्ही काय करायचो, आम्हाला माहिती आहे जर ऑफ पिरियड असेल किंवा काही, एक मॅम गेल्या दुसऱ्या मॅम येणार आहेत, बाई म्हणायचो आम्ही मॅडमना, तर एक बाई गेल्या तर दुसऱ्या बाई येणारच आहे नक्की. तर आम्ही काय करायचो, कोणत्या बाईंनी पाहू नये म्हणून आम्ही एक हात बेंचखाली डब्यात, म्हणजे जो आपला कप्पा असतो बेंचचा, तिथे आम्ही तो डब्बा ठेवायचो आणि जेव्हा आम्हाला भूक लागली तर आम्ही तो हळूच झाकण काढायचो आणि एक हात घालून खायचा आणि मागे बघायचो, मागे बघून तो घास खायचा. असं तर मी दोन तीन वेळा आम्ही शाळा बाई असताना पण केलं आहे, कारण की आम्हाला खूप प्रचंड भूक लागलेली असायची. तर हेमा, मोनिका, निलिशा, निकिता आणि सायली या माझ्या पाच फ्रेंड जवळच्या होत्या. त्यांनी आम्ही खूप मजा केली. आता काही कॉन्टॅक्टमध्ये आहेत, काही नाही आहेत, पण ती मैत्री तशीच असते असं नाही, पण मला ती आठवण खूप आहे आणि मला अजून त्या जवळच्याच वाटतात. तर तुमच्याही काही अशा गोष्टी असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला माहिती हा थोड्या वेळाचा व्हिडिओ आहे, पण मला आठवलं अचानक आणि मला ते शेअर करावंसं वाटलं. तर याच्यात काही हरकत नाही आहे, बरोबर? तर मला वाट आवडतं शेअर करायला. तुम्हीही तुमच्या काही आठवणी असतील तर नक्की शेअर करा आणि तुम्हाला मोठे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर नक्की मला तसं कमेंटमध्ये सांगा. मी माझ्या आठवणींचा एक मोठा व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद.